नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाला कच खावी लागत होती. तो पराभव पुन्हा नको म्हणून आता विधानसभा निवडणुकीत भाजपाने मेगा प्लॅनिंग केली. या निवडणुकीमध्ये भाजपने नितीन गडकरी आणि रावसाहेब दानवे यांना निवडणुकीच्या रिंगणात मेन फ्रेममध्ये आणल्याचं दिसत आहे. नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि रावसाहेब दानवे पाटील यांच्याकडे भाजपाने विधानसभा निवडणुकीचे नेतृत्व बहाल केल्याची माहिती आहे. कोणत्याही स्थित कोणत्याही परिस्थितीत मोठं बहुमत पक्षासोबत पाहिजे यासाठी भाजपाने मेगा प्लॅनिंग केले. येत्या आठवड्याभरात वीस स्टार प्रचारकांची व्यवस्थापन समिती जाहीर होणार आहे. निवडणूक स्थापना स्थापन समितीचे रावसाहेब दानवे हे प्रमुख संयोजक आहेत. तर जालन्यातून पराभूत झालेल्या दानवेंकडे पक्षाने ही मोठी जबाबदारी दिली. पक्षाच्या वीस स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये अशोक चव्हाण, नारायण राणे, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, पंकजा मुंडे, विजय रहाटकर, प्रवीण दरेकर, भाई गिरकर, अशोक नेते, अतुल सावे, संजय कुटे, जयकुमार रावल तसेच रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ यांचा देखील समावेश आहे. तर महत्त्वाची बाब म्हणजे नितीन गडकरी हे विशेष प्रचारक म्हणून एक महिना महाराष्ट्रामध्येच असणार आहे. तर या निवडणुकीत गडकरी हे मुख्य भूमिकेत दिसणार आहे. भाजपाकडून एक वेगळा चेहरा समोर आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. फडणवीस, बावनकुळे यांच्यापेक्षा गडकरींच्या चेहऱ्याला पक्षाला फायदा होईल असं देखील समोर आलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.